थोर कवयित्री बहिणाबाई चौधरी यांनी म्हटलंय, मन वडाय वडाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला पुन्हा येतं पिकावर. अशीच नेमकी परिस्थिती या राज्यातल्या दोन गरजवंत मराठा नेत्यांची झालेली आहे. गरजवंत मराठा नेता, आता त्याला गरज ही सत्तेची आहे आणि ते आहेत eknathshinde महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दुसरे आहेत अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री. या दोघांनाही भारतीय जनता पार्टीचे नेते वारंवार हाकलतायत, शब्दा शब्दाने हाकलतायत, परंतु हे दोघेही पुन्हा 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 भारतीय जनता पार्टीच्या जवळ असलेल्या सत्तेच्या पिकावर येत आहेत. या विषयाला आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, खरंच किती समर्पक वाक्य आहे ना, विधान आहे नाही. आता ते मनाच्या बाबतीत जरी बहिणाबाईंनी लिहिलेलं असलं, माणसाचं मन किती वडाय वडाय आहे, माणसाच्या मनाला एखाद्या गोष्टीची किती ओढ असते हे सांगण्याचा जरी बहिणाबाईंचा उद्देश असला तरी एखाद्या व्यक्तीच्या, एखाद्या माणसांच्या किंवा अनेक माणसांच्या समूहाला सत्तेची ओढ कशी असते किंवा त्याला कितीही हाकललं, कितीही बाजूला करण्याचा प्रयत्न केला तर ते सत्तेकडे पुन्हा कसे फिरकून येतात, त्याचं उत्तम उदाहरण महाराष्ट्रातलं म्हणजे eknathshinde आणि अजित पवार आहे. त्याचं कारण आहे मित्रांनो, amitshah जे भारतीय जनता पार्टीचे 2 नंबरचे नेते आहेत देशामधले, ते महाराष्ट्राच्या 4 दिवसाच्या दौऱ्यावर आले. त्यांनी ठिकठिकाणी बैठका घेतल्या आणि आपल्या कार्यकर्त्यांना संदेश दिला, साम दाम दंड आणि भेदाच्या पलीकडे जाऊन जे जे काही करता येण्यासारखं आहे ते ते करून कुठल्याही किमतीमध्ये 2024च्या निवडणुका जिंका. आता या विधानाचा काय अर्थ आहे? भारतीय जनता पार्टीला ज्यांचं सरकार राज्यामध्ये आहे, 2.5 वर्ष ते सरकार चालवत आहेत, अनेक लोकप्रिय घोषणा करतायत, हजारो कोटी रुपयाच्या ऐपत नसताना, तिजोरीची क्षमता नसताना, कसलाही विचार न करता यूं करेंगे त्यों करेंगे, याला इतके त्याला तितके, हे चालू आहे. आणि एवढं करून सुद्धा amitshahना ही सांगण्याची पाळी येते की वाटेल ते करा, साम दाम दंड भेदाच्या पलीकडे जा. का गरज पडली तुम्हाला एवढं सगळं करायची? तुमच्या सरकारनं जर महाराष्ट्रामध्ये एवढं चांगलं काम केलं होतं, एकनाथ शिंदेंनी किंवा अजित पवारांनी किंवा devendrafadnaviसांनी 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या अनेक प्रश्नांना वाट मोकळी करून दिली होती. शेतकऱ्यासाठी काम केलं, बेरोजगारीसाठी काम केलं, महिलांसाठी काम केलं, वृद्धांसाठी काम केलं, तर तुम्हाला साम दाम दंड भेदाची भाषा का करावी लागली? हाच तुमचा पराभव आहे. तुमचा पराभव तुमच्या तोंडातून येतोय की तुम्हाला एवढी सगळी आयुध वापरावी लागतात जिंकण्यासाठी. याचाच अर्थ तुम्हाला महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्रातली जनता तुम्हाला नाकारणार आहे हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. आणि नाकारणाऱ्या जनतेच्या मनामध्ये पुन्हा स्वीकारण्यासाठी किंवा स्वीकाराची तयारी करण्यासाठी या सगळ्या गोष्टी वापरा. amitshah साहेब सांगतायत महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीला. हे वाक्य जेव्हा amitshahंच्या तोंडून येतं तेव्हा स्पष्टपणे amitshahंकडं महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघाचा करेक्ट अहवाल आहे आणि त्या करेक्ट अहवालामध्ये भारतीय जनता पार्टी, eknathshinde आणि अजित पवारांचा करेक्ट कार्यक्रम झाला आहे. 100चा आकडा पार करणे महाराष्ट्रातल्या विद्यमान महायुतीला शक्य नसल्याची खात्री जेव्हा amitshahंना पटलेली आहे तेव्हा त्यांनी हा सल्ला दिलाय. मित्रांनो, जा, साम वापरा, दाम वापरा, दंड वापरा, भेद वापरा, त्याच्या पलीकडे जे काय ते वापरा, पण जिंका, जिंकला पाहिजे. जिंकण्यासाठी आपण आहोत, आपल्याला सत्ता पाहिजे. लोकांच्या प्रश्नाशी काही घेणं देणं नाही. मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला काय आणि सुटला नाही काय, अशी अनेक आंदोलनं मी मोडून काढली आहेत. काय भाषा आहे! amitshah साहेब महाराष्ट्रात येऊन मराठी जनतेला ललकारतायत, पण त्यांना एक गोष्ट माहित नाही की हा महाराष्ट्र आहे, हा गुजरात नाही, हा बिहार नाही किंवा हा दुसरं कुठलं राज्य नाही, महाराष्ट्र आहे. हे विसरतात ते वारंवार. हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे.
आणि शिवरायांचा महाराष्ट्र, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिवरायांची आन घेऊन काम करणारे सर्व क्षेत्रातले कार्यकर्ते दिल्लीच्या तख्तापुढं कधी डोकं तुकवीत नाहीत, झुकत नाहीत, हे त्यांना माहिती आहे. परंतु भारतीय जनता पार्टीचे जेवढे म्हणून नेते कार्यकर्ते आहेत किंवा भारतीय जनता पार्टीच्या सोबत गेलेले दोन गरजवंत मराठे eknathshinde आणि अजित पवार, या दोघांसहित सगळेजण दिल्ली पुढे जाऊन झुकतात, मान तुकवतात. amitshah हे त्यांच्यासाठी बादशाहपेक्षा कमी नाही आहेत आणि हे त्यांचे बाकीचे सरदार आहेत, सिपेसालार आहेत, किल्लेदार आहेत, ह्यांची ही अवस्था आहे. amitshah एवढ्यावरच थांबले नाहीत, तर आणखीन एक विधान केलं. ते विधान होतं 2029ला, म्हणजे अजून 5 वर्षाच्या नंतर महाराष्ट्रामध्ये जेव्हा निवडणुका होतील तेव्हा भारतीय जनता पार्टी स्वबळावर सत्तेत आली पाहिजे. ऐकलंय ना, मी बोलत नाहीये, त्यांचं वाक्य आहे. याचा अर्थ काय हो? याचा अर्थ ही जी बल्ला आपल्या सोबत आहे eknathshinde नावाची किंवा अजित पवार नावाची, ही बल्ला आपल्यापासून घालवा, काढून टाका ह्यांना, दूर ठेवा ह्यांना. 29ला आपल्याला कोणाबरोबर युती नको आहे, स्वतंत्रपणे जिंकलं पाहिजे, स्वतंत्रपणे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये सत्तेत आली पाहिजे. ही भावना आणि amitshahची आहे. हे भाषण, हे विधान एकनाथ शिंदे साहेबांनी ऐकलेलं आहे आणि एकनाथ शिंदे साहेबाला या विधानाचं काही वाटलं नाही. गरजवंत मराठे आहेत ते. अजित पवारांनी सुद्धा हे विधान ऐकलं. अरे amitshah आपल्या राज्यामध्ये येऊन आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला सांगतोय 2029 मध्ये या लोकांशिवाय आपलं सरकार पाहिजे, दुसऱ्या भाषेमध्ये यांना हाकलून आपलं सरकार पाहिजे. तरी सुद्धा अजित पवार नावाच्या दुसऱ्या गरजवंत मराठ्याला काही वाटलं नाही. किती किती बघा, सत्ता किती वाईट असते मित्रांनो. सत्तेसाठी माणूस स्वतःच काय काय घाण ठेवतो, किती लाचार होतो आणि पुन्हा लोकांसमोर उजळ माथ्याने जाऊन महाराष्ट्र किती स्वाभिमान आहे आणि महाराष्ट्राचा स्वाभिमानी बाणा टिकवण्याचं काम आम्ही करतोय. अरे तुम्हालाच स्वाभिमान नाही, स्वाभिमान शून्य दोन मराठे आहात तुम्ही महाराष्ट्रातले. तुम्हाला स्वतःच्या पक्षाचा स्वाभिमान टिकवता आला नाही, बेईमानी केला स्वतःच्या पक्षाबरोबर तुम्ही. ज्यांनी तुम्हाला घडवलं, ज्या अजित पवारांना शरद पवारांनी घडवलं, वाढवलं, पोसलं, सत्तेची असंख्य पदे दिली, राज्याच्या मुख्यमंत्री पदाची 3-3 वेळा संधी दिली, तिथं तुम्ही बेईमानी केली. eknathshinde त्यांचाही तसंच, ज्या एकनाथ शिंदेना शून्यातून अगदी रिक्षा चालकापासून ते राज्याच्या अत्यंत महत्वाच्या नगरविकास मंत्री पदापर्यंत ज्या ठाकरे घराण्याने त्यांना मोठं केलं, त्या घराण्याची त्यांनी इमानदारी ठेवली नाही. आणि असे दोन बेईमान माणसं पक्षाबरोबर काय इमानदारी ठेवतील असा प्रश्न, म्हणजे भाजप बरोबर काय इमानदारी ठेवतील असा प्रश्न amitshah यांना पडलेला असावा किंवा आहे. आणि त्यामुळं त्यांनी कार्यकर्त्याला 5 वर्ष अगोदर सांगितलंय, यांना आपल्याला उचलून फेकायचं दोघांना, आत्तापासून तयारीला लागा. आणि हे ऐकून सुद्धा हे दोन गरजवंत मराठे, यापुढे तुम्ही गरजवंत मराठे असं म्हणा, गरज आहे या सत्तेची, प्रचंड मोठी गरज आहे, जगू शकत नाही ते सत्तेशिवाय. स्वाभिमानाच्या गोष्टी यांच्याकडून तुम्ही अपेक्षा ठेवूच नका. यांच्या तोंडून जर कधी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ऐकू आलं तर कान बंद करा. या दोघांची ती लायकी नाही. राज्यातल्या छत्रपती शाहूंचं, शिवाजी महाराजांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, महात्मा ज्योतिबा फुलेंचं, अण्णाभाऊ साठेंचं, या महान नेत्यांचं, या महान महापुरुषांचं नाव घेण्याची लायकी सुद्धा या दोघांमध्ये दिसत नाही. आणि हे एवढे सत्तेसाठी भारतीय जनता पार्टीच्या ताटाखालची मांजरं झाली आहेत आणि ही मांजरं हाकला असा संदेश amitshah यांनी या विधानातून दिलाय की आपल्याला 2029 ला स्वतंत्रपणे स्वबळावर सरकार आणायचं आहे. अजित पवार किंवा eknathshinde हे दोघे कधी दोघे एकत्र बसत असतील काय? दोघंच एकत्र बसून आपली काय अवस्था चालली आहे महाराष्ट्रामध्ये, आपल्याला कसं हल्लं चाललंय सातत्यानं, यावर कधी गंभीरपणे चर्चा करत नसतील काय, असाही प्रश्न उपस्थित होतो. नाही असं नाही, कारण कालच त्यांनी एक फॉर्म्युला सुद्धा दिला, 70-40. एकनाथ शिंदेना 70 पेक्षा एक जागा अधिक मिळणार नाही, अजित पवारांना 40 पेक्षा एक जागा अधिक मिळणार नाही, आणि जास्त जागा मागणार असाल तर निघा, अजित पवारांना तर निघा. हा सल्ला छोटे छोटे कार्यकर्ते देत आहेत, तो संघ देतोय, भारतीय जनता पार्टीचे नेते देत आहेत, विविध लेखांमधून तशी सूचना केली जाते. किंवा भाजपचा अगदी गाव पातळीवरचा कार्यकर्ता म्हणतोय, यार अजित पवार आल्यामुळे आमचं वाटोळं झालं, तरी हा आम्हाला चिटकून नाही, जात नाही सोडून, तरी अजित पवार सोडत नाहीत.
आता अजित पवार गुलाबी झालेत, त्यांचं मन गुलाबी झालंय, त्यांचं जॉकेट गुलाबी झालंय, त्यांचे खिशे गुलाबी झालेत, त्यांच्या कार्यकर्त्यांचे खिशे सुद्धा गुलाबी गुलाबी झालेत. आणि मग एवढा सगळा गुलाबी आणि सुगंधित माहोल सोडून अजित पवार कसं बाजूला जातील? नाहीच जाणार, ते चिटकून राहतील. शरद पवारांच्याकडे कुठं गुलाबी गुलाबी काय होतं? तिथं नव्हतं ना, तिथं गोडी नव्हती, तिथं गुलाबी नव्हती. इकडं गोडी आहे, इकडं गुलाबी आहे. अर्थमंत्री पदाचं खातं आहे, उपमुख्यमंत्री पदाचा दर्जा आहे, आणि एवढं सगळं सोडून कसं काय जावं? बोलले असतील amitshah, का होतं बोलल्यानं बोलल्यानं काय अंगाला भोकं पडतात काय, अशी भावना अजित पवारांची आणि eknathshinde यांची झालेली आहे. आणि त्यांचे तमाम कार्यकर्ते या दोघांचे मूग गिळून गप्प आहेत. म्हणजे ते फार स्वाभिमानी आहेत अशातला भाग नाही, पण त्यांनाही या प्रश्नावर काय बोलावं अशी त्यांची परिस्थिती आणि मनस्थिती झालेली आहे. ठिकठिकाणी सभा होत आहेत, जनसन्मान यात्रा, पकडू पकडू महिला आणल्या जात आहेत, त्यांना गुलाबी फेटे घातले जात आहेत. आणि अजित पवार येण्याच्या अगोदरच महिला ही गुलाबी फेटा बगलेत मारून धूम ठोकतायत. नको नको, यांच्या लाडक्या बहिणी होणं नको, हे दोन भाऊ फसवे आहेत, लबाड आहेत, अशा प्रकारची भावना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. आणि amitshah यांनी यांची लायकी, या दोघांची लायकी आपल्या या विधानातून दिली आहे की 2029 ला आपल्याला स्वतंत्रपणे सरकार आणायचं आहे. आणि या दोन्ही गोष्टीचा अर्थ जर या दोन महाराष्ट्रातल्या गरजवंत मराठ्यांना कळला नसेल आणि कळणार नसेल तरीही ते राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या मोठ्या दर्जेदार पदावर विराजमान होऊन महाराष्ट्राची महती गात असतील तर या राज्याचं राजकारण किती रसातळाला पोचलंय. म्हणून बहिणाबाई म्हटल्या होत्या, मन वडाय वडाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकला हाकला पुन्हा येतं पिकावर. तशीच परिस्थिती या दोघांना किती जरी हाकललं एकनाथ शिंदेना आणि अजित पवारांना तरी सुद्धा ते सत्तेकडे आल्याशिवाय राहणार नाहीत. कारण सत्तेच्या सुगंधामध्ये, सत्तेच्या धुंदीमध्ये, सत्तेच्या कुरणामध्ये, सत्तेच्या गारव्यामध्ये, सत्तेच्या मखमली बिछाण्यावर जो आनंद आहे ना तो जगात कुठेच नाही. हो की नाही? आज इतकंच. अशाच महत्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.